News twenty four Shivneri.
Dnyanoba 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 Mauli Tukaram.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज या पालखी सोहळा दोन हजार चोवीसच्या निमित्तानं देहू ते पंढरपूर हा पायीवारी सोहळा आता सुरू आहे. आपण पाहतो की ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेडेश्वराच्या मुखाने वेद बोलवले,
हा रेडा म्हणजे देहूपासून दिंडी क्रमांक दोनशे एकसष्ट ह्या दिंडीमध्ये माणसाच्या बरोबर वारकऱ्याच्या बरोबर चालतो आणि ज्या ठिकाणी दिंडी मुक्कामाला थांबते त्या ठिकाणी हा आमच्यापाशी बसून राहतो आणि परत सकाळी आम्ही चालायला लागलो की आमच्याबरोबर चालतो आणि आम्ही जे खातो तेच त्याला पण आम्ही खायला घालतो. असा हा पायीवारी आमच्यासोबत करीत आहे.
आमचे दोनशे एकोणऐंशी दिंडी क्रमांक आहेत आणि आमचे दिंडी अगदी आनंदात चालते आणि हे चांगले पद्धतीनं आमच्यासुद्धा सोबत हे रेडेश्वर चालतात.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ते कुठपासून तुमच्या दिंडीबरोबर आहेत?
देहूपासून दिसतात आम्हाला.
दिसतेत नाही आमच्या सोबत आहे.
देहूपासून आमच्या सोबतच आहेत. आम्ही जिथं बसतात तिथं बसतेत, आम्ही उठतात तेव्हा उठतेत, चलते तेव्हा चलतेत, ती टाक खायला टाकतात ते खातेत.
म्हणजे आतापर्यंत देहूपासून वर कोणाला काय त्रास वगैरे दिलेला नाही, काय नाही, काय अगदी सगळं वारकऱ्यांप्रमाणेच ते
पाया पडायला तरी मारीत नाहीत, काय नाही.
काय नाही. होय, चला, रामकृष्ण हरी.